आज जर तुला असं वाटत असेल की सगळे पुढे गेलेत आणि मी मागे पडलोय, तर थांबा. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही सगळे वेगळे आहात, कमी नाही. इतिहासात ज्यांनी जग बदललंय ते सगळे सुरुवातीला वेगळे होते, म्हणूनच त्यांना कमी समजलं गेलं. आजची स्टोरी तुला Comparison बाहेर काढेल आणि स्वतःची ओळख शोधायला भाग पाडेल. एक साधा मुलगा इरफान, गरीब कुटुंब, साधं आयुष्य, शाळेत हुशार होता पण confidence नव्हता. कारण आजूबाजूला सगळे पुढे वाटायचे. कोणी इंग्लिश फ्लुएंट बोलतंय, कोणी रिच बॅकग्राऊंडमधून, कोणी टॉपर. आणि इरफान? तो स्वतःलाच विचारायचा, मी कमी आहे का? इरफान मेहनत करत होता, पण समाधान नव्हतं. कारण त्याची नजर स्वतःच्या प्रगतीवर नव्हती, तर दुसऱ्यांच्या वेगावर होती. Social media, relative, friend सगळे कम्पेअर करायचे. त्याचा मुलगा यू एसला आहे, तो I A S झाला, तो इतक्या कमी वयात सक्सेसफुल. आणि इरफान? तो स्वतःशीच हरत होता. एका दिवशी शाळेत टीचरने Doctor A P J Abdul Kalam यांच्यावर धडा घेतला. टीचर म्हणाले, रामेश्वरममध्ये जन्मलेला एक वर्तमानपत्र विकणारा मुलगा पुढे जाऊन भारताचा राष्ट्रपती बनला. इरफान थबकला. अब्दुल कलाम श्रीमंत नव्हते, त्यांचं इंग्लिश परफेक्ट नव्हतं, त्यांच्याकडे रिसोर्स नव्हते, पण त्यांच्याकडे गोष्ट होती, स्वतःवरचा विश्वास. ते स्वतःला कोणाशी कम्पेअर करत नव्हते. ते म्हणायचे, "Don't compare yourself with anyone in this world. If you do so, you are insulting yourself." इरफानला कळालं, कलाम सरांनी कधीच विचारलं नाही तो पुढे आहे का. ते फक्त एकच विचारायचे, मी आज कालच्यापेक्षा चांगला आहे का? Comparison लोकांशी नाही, स्वतःशी असायला हवी. त्या दिवसापासून इरफान बदलू लागला. दुसऱ्यांचा वेग पाहणं बंद केलं, स्वतःचा मार्ग स्वीकारला. रोज थोडं थोडं सुधारायचं ठरवलं. अपमानाला मोटिवेशन बनवलं. त्याला कळालं, वेगळं असणं ही कमजोरी नाहीये, तीच खरी ताकद आहे. अब्दुल कलाम सर लेट ब्लूमर होते. त्यांचा ग्रेटनेस हळूहळू तयार झाला. त्यांनी स्वतःला कधीही कमी समजू दिला नाही, कारण ते स्वतःला वेगळे मानायचे. इरफानही तेच करू लागला. तो शांत होता, पण ठाम होता. तो फेमस नव्हता, पण फोकस्ड होता. काही वर्षांनी तोच इरफान लोकांसाठी इन्स्पिरेशन्स बनला. कुणी विचारलं, तू इतका बदललास कसा? तो हसून म्हणाला, मी तुलना सोडली आणि स्वतःला स्वीकारलं. आज एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही वेगळे आहात, कमी नाही. तुमचा संघर्ष वेगळा आहे, म्हणून तुमची स्टोरी खास आहे. तुमचा वेळ उशिरा येतोय म्हणून तुमचं यश लहान नाही आहे. Comparison केलं तर आत्मविश्वास मरतो आणि स्वीकारलं तर ओळख जन्म घेते. आणि शेवटचं सांगतो, जगाला दुसरा कोणीही नको आहे, जगाला तुम्ही हवाय. ओरिजिनल, अनरिपीटेबल आणि पॉवरफुल.